मे दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज आवक आहे एकशे पन्नास गाडी. मित्रांनो, आज आवक कमी असल्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा अपेक्षित आहे. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बदल होतो का. मित्रांनो, निलाव हे आता सुरू झाले आहेत. पाहूयात सुरुवातीलाच खरेपायांच्याकडे बाजारभावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, अ,
एक हजार एक हजार रुपये, एक हजार एक हजार पच्चीस रुपये, एक हजार पच्चीस रुपये, एक हजार पच्चीस रुपये, एक हजार एक हजार एक हजार पच्चीस रुपये, एक हजार पच्चीस पचास रुपये, एक हजार पचास, एक हजार पचास रुपये, एक हजार बेटा, एक हजार पचास रुपये, एक हजार पचास रुपये क्या, एक हजार पचास रुपये बोली.
एक हजार अ, पन्नास रुपयाने डबल पत्ती मीडियम माल होता मित्रांनो. अ, मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावामध्ये काय सुधारणा होतो का. अ, थोडी सुधारणा अपेक्षित आहे आज, कारण आवक कमी आहे. चेतन थोरबोले हाय म्हणतात. हाय, नमस्कार सर्वांनाच नमस्कार. मित्रांनो, एक विनंती करतो, जेवढे लाईव्हला पाहत आहेत, जे व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी लाईक करा. पाहूयात कांदा बाजारभावाची परिस्थिती. अ, गोल्टा माल होता मित्रांनो, नऊशे रुपयांनी गेलेला आहे.
पचास रुपये,
मित्रांनो, अ, गोल्टी माल आठशे पन्नास रुपये गेलेला आहे. मित्रांनो, हा लाल कांदा दिसतोय, अ, मोठा आहे. अकराशे रुपये गेलेला आहे. सुरेश अ, वानकडे नमस्कार, राम राम सर्वांनाच. गोल्टी आहे.
सात सौ रुपये, सात सौ रुपये.
भाव कसा वाटत आहे सर? अ, श्रीशैल गुडनोरू अ, विचारत आहेत. अ, पाहूयात कसा आहे काय. आज आता सुरू केलेला आहे आणि निलाव हे आता सुरू झालेले आहेत. आज आवक कमी असल्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा अपेक्षित आहे. प्रणव बडे हाय, नमस्कार सर. भाव कधी वाढतील? एयू गेमर विचारत आहेत.
ये क्या माल है, ये क्या माल है, ये क्या माल है?
संदीप भोर, हो, भाव वाढ होण्याची शक्यता आहे, पण सध्या तरी नाही आहे, काही सुधारणा पाहायला मिळत नाही. पण आज अपेक्षित आहे वाढ, कारण आवक ही कमी आहे.
बारह सौ पच्चीस रुपए,
गोल्टी चाहिए.
बारह सौ पच्चीस रुपए उमेश, बारह सौ पच्चीस रुपए, बारह सौ पच्चीस रुपए.
जा बिंदास.
हो क्या ना माल है ना, ऐसा करो तो कैसा ए नको आपल्याला.
वो एस पी डी फुल डाल दे.
बारह सौ पच्चीस रुपए किलो रे, बारह सौ पच्चीस रुपए, बारह सौ पच्चीस, बारह सौ पच्चीस रुपए, बारह सौ पच्चीस पाँच सौ, पाँच सौ रुपए, छह सौ रुपए,
देखो एस पी डी को.
बाराशे पंचवीस रुपये गेला आहे. मीडियम कांदा आहे, पण मित्रांनो क्वालिटी असल्यामुळे बाराशे पंचवीस रुपये गेला आहे. पाहूयात, इथं पण मोठा कांदा आहे, काय रेट जातो मित्रांनो.
छह सौ रुपए, छह सौ रुपए,
चिंगळी कांदा आहे, क्वालिटी आहे
सव्वा छे, सव्वा छे लिखो. हाँ छह सौ रुपए करो.
आणि गोल्टी मिक्स आहे, त्यामध्ये सहाशे रुपये गेलेले आहे. मित्रांनो पाहूयात, हा मोठा कांदा आहे, काय रेट जातो.
वो नको त्यांना माल है.
प्रणव बडे, वाढ होण्याची शक्यता आहे का? हो आहे,
ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपए,
कारण लवकरच नाफेड हे कांदा खरेदी करणार असल्याची माहिती मिळते. काल आपण त्याविषयी सविस्तर अशी माहितीपूर्ण व्हिडिओ बनवला आहे. आतापर्यंत एक नंबर क्वालिटीचा कांदा सापडला नाही, पण इथं आहे एक नंबर क्वालिटीचा कांदा. पाहूयात काय रेट जातो आणि सांगूयात हा कांदा किती रुपयांनी जातो, त्यानुसार सांगूयात आज बाजारभावामध्ये काय परिस्थिती आहे.
चलो एक हजार ग्यारह सौ रुपए, ग्यारह साढ़े ग्यारह, बारह सौ रुपए, बारह सौ रुपए, अरे बारह सौ रुपए, बारह सौ रुपए, बारह सौ रुपए, बारह सौ रुपए,
इधर दुकानाला फोन लाव रे, इधर दुकानाला काय काय दादा लाव फास्ट.
अभी देखो
इधर होतो
बारह सौ रुपए, बारह सौ रुपए, बारह सौ रुपए, बारह सौ रुपए, बारह सौ रुपए एम बी, वो एम बी, बारह सौ रुपए, बारह सौ रुपए, बारह सौ रुपए, बारह सौ रुपए एम बी, बारह सौ रुपए, बारह सौ रुपए, बारह सौ रुपए,
संजय लक्ष्मण पाटील यांच्या आडतीवरील निलाव सुरू आहे. संतोष शिंदे, मला पण माहिती नव्हतं, पण आडदारचे ते
बारह सौ रुपए, बारह सौ रुपए, बारह सौ रुपए, बारह सौ रुपए.
माणूस आहे, त्यांना विचारलं. पाटील यांचा आहे, संजय पाटील.
काय करायचं कुठे? ओ राजेश, बारह सौ रुपए.
हा थांबा, दत्तू काका, दत्तू काका.
ए दत्तू,
शेतकरी शेतू नमस्कार, हाय,
ए दत्तू, दत्तू, दत्तू,
राम राम. मित्रांनो, जेवढे पाहत आहेत त्यापैकी फक्त पन्नास टक्के तरी लाईक करा.
जानते क्या? बारह सौ रुपए, बारह सौ रुपए, बारह सौ रुपए, बारह सौ रुपए दत्तू, बारह सौ रुपये, बारह सौ, बारह सौ रुपये. हे क्या बारह सौ? हे डॅमेज नाही, डॅमेज कुठे? बारह सौ रुपये, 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 बारह सौ, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये,
माल आहे शेठ.
बारह सौ रुपये, बारह बारह सौ क्या, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये.
केदार.
म्हणून बाराशे रुपये गेला आहे. चला दुसऱ्या आडतीवाल्याकडे पाहूयात. संतोष शिंदे आवक किती आहे विचारत. आज आवक दीडशे गाडी आवक आहे. अ, पवन रणपिसे, नाफेड कधी चालू होणार आहे? दादा, अ, काल आपण माहिती घेतली नाफेडच्या अधिकाऱ्याकडून, पंधरा मे पर्यंत अ, त्यांचा कार्यकाळ आहे, त्यापासून पंधरा मे पासून सुरू होण्याची शक्यता आहे. त्यांच्या माहितीनुसार माहिती मिळाली आहे की एक मे पासून सुरू व्हायला हवी होती, पण झाली नाही. पंधरा मे पर्यंत त्यांना वेळ दिलेला आहे, तेव्हापासून त्यांना अ, खरेदी सुरू करण्याची तारीख देण्यात आली आहे. पाहूयात होते का सुरू. अ, महादेव बोराटे, सरदार हुसेनचे निलाव दाखवा. अ, ठीक आहे, दाखवतो.
पंचेचाळीस आहे, पंचेचाळीस.
म्हणून अ, गोल्टी आहे.
हो बी एस.
आठशे पंचवीस रुपये गेलेला आहे. अ, चला मित्रांनो, पाहूयात आणखीन दुसऱ्या आडतीवाल्याकडे. म्हणून आज आवक कमी असल्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा अपेक्षित आहे, पण आणखीन तर काही सुधारणा दिसत नाहीये. अ, गणेश गुरव होलसेल दुकान अ, निलाव दाखवा. अ, कुठं आहे त्यांचा निलाव, कुठं असतो, थोडी माहिती द्या. नक्की आपल्या त्यांच्यापर्यंत आपण पोहोचूयात.
एक हजार पचास, एक हजार पचास, एक हजार पचास,
एकच बीट एम एम बी.
एक इधर नहीं, एक हजार पचास, ठीक है.
एक हजार पन्नास रुपयावरती गेला आहे. क्वालिटी आहे, कांदा मोठा आहे.
ग्यारह सौ रुपये, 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 ग्यारह सौ रुपये.
अ, अकराशे रुपयावरती गेला आहे कांदा. क्वालिटी आहे.
सतरा सतरा सतरा.
अ, चला मित्रांनो, पाहूयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे आणखीन बाजारभाव.
है रॉयल पंप है.
बोलो.
सात सौ.
बोलो सात सौ, एक हजार, एक हजार पच्चीस, पचास, ग्यारह, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, बारह सौ रुपए, बारह सौ रुपए, बारह, सव्वा बारह, सव्वा बारह.
पत्ता भी अब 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 तुम लोग कमाए तो हमें क्या कमाना?
वही कमा रखा हो साहब.
ये क्या बनते पैसे ये
पूरे इंडिया में बनते हैं साहब.
ग्यारह ग्यारह पकड़ ग्यारह.
सव्वा बारह, सव्वा बारह, सव्वा बारह, सव्वा बारह. अरे है माल हो, माल है. साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह सौ रुपए, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह, तेरह सौ रुपए, तेरह सौ रुपए,
अ, श्रीशैल गोडनवरून.
तेरह सौ रुपए, तेरह सौ रुपए,
हो, नक्की ह्या पंधरा मे पर्यंत खुशखबर नक्की मिळू शकते.
तेरह सौ रुपए, तेरह सौ रुपए, ध्यान दे, तेरह सौ रुपए, तेरह सौ रुपए,
ए माल है, माल है,
तेरह सौ रुपए, तेरह सौ रुपए, तेरह, तेरह खाली तेरह, तेरह, सव्वा तेरह, साढ़े तेरह, साढ़े तेरह सौ रुपए, साढ़े तेरह सौ रुपए कर हाजी साहब.
ए माल है. ए बस छोड़ दे बाबा.
मित्रांनो, अ, साडे तेराशे रुपये गेला आहे कांदा. अ, मोठा आहे आणि क्वालिटी आहे. पहा कांदा कसा आहे, मोठा आहे मित्रांनो. अ, हातामध्ये एकच कांदा बसतोय. हा पहा, अ, मोठा असल्यामुळे आणि क्वालिटी असल्यामुळे मित्रांनो अ, तेराशे पन्नास रुपये गेला आहे. हाच हायेस्ट गेलेला पाहायला मिळाला आहे मित्रांनो. पुढे आहे अ, मोठा कांदा, पाहूयात का रेट जातो.
नहीं ये कौन जाता है? थोड़ा माल दिखे सगळं पाव करा.
है माल है.
पहले बोलो उनको, ओ उनको बोलो, ओ यहाँ पे करो, वो भी चार पैकेट है.
एक हजार ग्यारह, बारह, तेरह, चौदह, चौदह सौ रुपए करो भैया साहब.
मित्रांनो, अ, शेवटची विनंती करतो की सर्व जे पाहत आहेत शेतकरी बांधव, कळकळीची विनंती आहे, लाईक करा आणि शेतकरी असाल तर सबस्क्राईब करा किंवा करू नका, पण लाईक नक्की करा.
एक हजार, एक हजार पच्चीस, पचास, ग्यारह सौ रुपये. अरे माल है हो. हाँ, ग्यारह सौ रुपए, ग्यारह, ग्यारह ग्यारह सौ रुपये, ग्यारह ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये जानते, बारह सौ रुपये,
मित्रांनो, डबल पत्ती आहे कांदा, फुरसुंगी आहे, बाराशे रुपयेवरती गेलेला आहे.
ये सामने बारह सौ रुपये. थोड़ी ख्वाहिश है.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. ज्या शेतकऱ्यांनी लाईक केलं त्यांनाही खूप खूप धन्यवाद.
बारह सौ रुपये,
जे लाईक करत नाही त्यांना विनंती आहे त्यांनी लाईक करा, त्यांनाही खूप खूप धन्यवाद, आभारी आहे.
बारह सौ रुपये माल है. बारह सौ रुपये, बारह सौ रुपये, बारह सौ रुपये जान दे बिलाल में. खाली हिनो तो क्या खाली मोबाइल लेते साइड से निकलते.
नहीं मैं लिया सौ जीके ए सारा
बारह सौ रुपये, बारह सौ रुपये बेच
मित्रांनो, डबल पत्ती फुरसुंगी कांदा आहे, पण थोडे पत्ती गेले आहे उन्हात तळल्यामुळे बाराशे रुपयेवरती थांबलेला आहे.
हाजी साहब थोड़ा वो हाजी साहब
पाहूयात वाढतो का काही आणि लगेचच दुसऱ्या आडतेवाल्याकडे जाऊयात.
बारह सौ रुपये, बारह सौ रुपये करो हाजी साहब.
बाराशे रुपयांनी गेलेला आहे. चला मित्रांनो, दुसऱ्या आडतदाराकडे जाऊयात. मित्रांनो, आज आवक कमी आहे, दीडशे गाडी आवक आहे, त्यामुळे आज बाजारभावामध्ये सुधारणा अपेक्षित होती, पण म्हणावी अशी सुधारणा दिसत नाही आहे. सुहास वाघमोडे नमस्कार सर, नमस्कार तुम्हाला पण दादा, सर्वांनाच नमस्कार. सरदार यांची निलाव पाहूयात आज सापडतो का आपल्याला, कारण सरदारचे निलाव ह्या वेळेसच सुरू असतात.
अं, बाजीराव एस नाफेड रेट किती राहील विचारत आहेत दादा. अं, माहिती मिळाली आहे आपल्याला काल की मागील वर्षी दोन हजार रुपये निघाला होता, ह्या वर्षी का निघेल याच्यावरून आपण गणित काढू शकतो.
हाँ
मामा.
बोले आठ सौ, आठ सौ पचास, नौ सौ, नौ सौ पचास, हजार रुपये लिखो यार भी। बोले सात सौ रुपये, सात सौ रुपये, सात सौ पचास रुपये, सात सौ पचास जाते, सात सौ पचास रुपये लिखो बढ़कर।
सातशे पन्नास रुपये गेला आहे मित्रांनो. लाल कांदा होता, अं, पत्ती गेली होती. पाहा मित्रांनो, इथं वकल मोठा आहे आणि अं, कांदाही मोठा आहे. पाहूयात का रेट जातो खलिफा यांच्याकडे. मित्रांनो, अं, जेवढे पाहत आहेत त्यांनी जर लाईक केलं तर शंभर लाईक पूर्ण होतील. मित्रांनो, माझी फक्त फक्त एवढीच अपेक्षा असते की अं, शंभर लाईक पूर्ण झाले तरी बास.
बोले दो सौ रुपये निकाल
पण लाईक करत का करत नाही शेतकरी माहिती नाही.
बोले सात सौ रुपये, सात सौ रुपये, सात सौ रुपये, सात सौ रुपये, सात सौ रुपये बढ़कर।
म्हणून अं, सातशे रुपयांनी जो कांदा गेला आहे तो पत्ती गेलेला कांदा आहे आणि लाल कांदा आहे, त्यामुळे कमीने गेलेला आहे.
सात सौ रुपये, पाँच सौ
साईज चांगली होती पण पत्तीच नव्हती त्याला.
बोले सात सौ रुपये, आठ सौ, आठ सौ पचास रुपये, नौ सौ रुपये लिखो यार भी।
हाँ, ठीक है. हाँ, झेंडा पडतो, झेंडा पडतो, झेंडा पडतो.
बोले नौ सौ रुपये, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार रुपये जाते, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार रुपये किसके?
गरम झालं ते. काय गेलतो
एक हजार, एक हजार रुपये लिखो यार भी।
इकडं काय घातले आज लई वाईट.
एक हजार रुपये गेलेला आहे. अं, डबल पत्ती आहे कांदा, पण पत्ती गेलेली आहे, क्वालिटी नाही, मोठा आहे.
बोले सात सौ रुपये, सात सौ पचास, आठ सौ रुपये, आठ सौ पचास रुपये, आठ सौ पचास रुपये लिखो यार भी।
आठशे पन्नास रुपयांनी गोल्टी गेलेली आहे. मित्रांनो, आज आवक कमी झाल्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा अपेक्षित होती, पण सुधारणा काही दिसत नाही आहे. आहे हीच परिस्थिती पाहायला मिळते.
बारह सौ रुपये, बारह सौ पचास, तेरह सौ रुपये,
अ, चला मित्रांनो, अ, पाहूयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे. सरदार यांचे निलाव आणखीन सुरू झालेले नाहीत. कोणीतरी म्हटलं होतं की सरदार यांचे निलाव दाखवा. महादेव बोराटे सरदार यांचे निलाव दाखवा म्हणत होते, पण सरदार यांचे निलाव आणखीन सुरू झालेले नाहीत. त्यांचा माल इथंच आहे कांदा. बघा, हा त्यांचा कांदा आहे, पण आणखीन सुरू झालेला नाही. मित्रांनो, अ, दुसऱ्या आडतीवाल्याकडे जायचं आहे, पण आणखीन तिथं निलाव सुरू झालेले नाहीत. आवक कमी असल्यामुळे व्यापारी आणि आडतदार हे निवांत आहेत आज. निलाव हे उशिरा आहेत.
हाँ, चला रे, चला रे, चला रे.
अ, राजेंद्र जाधव अ, सर, नाफेडची खरेदी कधी चालू होणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर याविषयी आपण काल सविस्तर एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पाहू शकता. कारण मित्रांनो, लाईव्हला माहिती वारंवार देत अ, राहिल्यामुळे दुसरे पाहणारे शेतकरी म्हणतात की जास्त बोलत जाऊ नका, निलाव पाहू देत जावा. त्यामुळे मी सविस्तर असं जास्त वेळ सांगू शकत नाही, पण तुम्ही कालचा जो व्हिडिओ आहे तो पाहू शकता.
अरे आठ सौ रुपये, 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 आठ सौ काका बसो.
माल तो देखो बच्चों.
आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये,
म्हणून अ, लाल कांदा आहे, पत्ती गेलेली आहे, साईज चांगली आहे, पण क्वालिटी नसल्यामुळे आठशे पन्नास रुपयावरती गेलेला आहे.
पचास रुपये, आठ सौ पचास रुपये, आठ सौ पचास जाने नहीं बनकर आठ सौ पचास रुपये.
चलो चलो.
बोले छह सौ, छह सौ पचास रुपये, छह सौ पचास रुपये लिखो बाबा.
सहाशे पन्नास रुपयाने अ, गोलटी गेलेली आहे. त्याच कांद्याची गोलटी होती, पत्ती गेली होती, उन्हात तळला होता, जास्त दिवस काढून ठेवला होता मित्रांनो, त्यामुळे पत्ती गेलेली आहे.
नौ सौ रुपये, एक हजार, एक हजार रुपये लिखो.
हाँ, एक सौ इक्यावन सत्तर.
पाहूया मित्रांनो, हा अ, मोठा कांदा आहे, डबल पत्ती आहे. पाहूयात काय रेट जातो.
बोलो, अभी ये पाँच हजार पैकेट माल है ये.
ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ,
अ, राजेंद्र जाधव सर, पैलवानचा निलाव दाखवा. पैलवान यांच्याकडे निलाव दाखवू दिला जात नाही आम्हाला. गेलो तो एक दोन वेळेस,
ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ, ग्यारह ग्यारह सौ, ग्यारह सौ
त्यामुळे तिकडे जातच नाही आम्ही नंतर. परत बोलवलं होतं, पण आम्हाला इथं वेळ भेटतो, त्यामुळे आम्ही इथं दाखवण्याचा प्रयत्न करतो.
पूरा गारंटी है, पूरा गारंटी वाला है.
ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ ग्यारह सौ ग्यारह सौ ग्यारह सौ रुपए, ग्यारह सौ ग्यारह.
गारंटी वाला माल है बोलो.
शोएब शोएब. ग्यारह सौ ग्यारह सौ रुपए, ग्यारह सौ ग्यारह.
आर्यम आर्यम चाचा, आर्यम चाचा. हाँ चाचा, तुम्हारी क्वालिटी का माल है देखो.
अं, तर मित्रांनो, अकराशे रुपयेवरती गेलेला आहे. डबल पत्ती माल आहे, पण लोकल साईज आहे. मित्रांनो, आज एक नंबर क्वालिटीचा कांदा जर पाहिला तर हायेस्ट मार्केट साडे तेराशे रुपयाने गेलेलं पाहायला मिळालं आपल्याला. सॉरी मित्रांनो, मोबाईल गरम झाल्यामुळे लाईव्ह बंद झालं होतं. पुन्हा प्रयत्न करून सुरू केला आहे, कारण प्रयत्न करून सुरू केला आहे, कारण उन्हात गेलो होतो मोबाईल घेऊन, त्यामुळे गरम झालेला आहे. अकराशे पन्नास रुपयेवरती गेलेला आहे. मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट पाहिलं तर साडे तेराशे रुपयाने गेलेलं पाहायला मिळालं. आवक होती एकशे पन्नास गाडी, पण अ, बाजारभाव सुधारणा अपेक्षित होती, पण सुधारणा काही झालेली नाही. अ, तर मित्रांनो, अ, माहिती मिळालेली काल आपण अ, व्हिडिओमध्ये बनवली आहे की नाफेड लवकरच कांदा खरेदी सुरू करणार आहे. अ, याविषयी सविस्तर काल व्हिडिओ आपण बनवला आहे, तो तुम्ही नक्की जाऊन पाहू शकता. मित्रांनो, लाईव्ह आल्याबद्दल आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूयात उद्या नवीन बाजारभावासह. अ, उद्या शनिवार आवकीची आणि बाजारभावाची परिस्थिती नक्की पाहूयात. आणि अ, मित्रांनो, लाईक केलं नसेल लाईक करा आणि पाहूयात अ, उद्याच्याला निलाव. ओके, धन्यवाद.
परत.